नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला वाळवण रेसिपीमध्ये रव्याची कुरडई अगदी साध्या सोप्या पद्धतीने जास्त मेहनत न घेता तेलात टाकताच इथं बघू शकता तुम्ही दुप्पट तिप्पट अशी फुलणारी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी पांढरी शुभ्र अशी ही कुरडई बनवून तयार होते आणि बनवण्यास ही तितकीच सोपीही आहे. चला तर रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी एक मोठी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून अगदी हलक्या हाताने धुवून घेतला आहे, जेणेकरून त्यामध्ये काहीतरी घाण वगैरे किंवा माती वगैरे असेल तर ती निथळून जाते. पुन्हा त्यामध्ये रव्याच्या दुप्पट पाणी घालून त्यावरती झाकण ठेवून याला मी 3 दिवस भिजत ठेवला आहे. 3 दिवसानंतर बघू शकता इथं तुम्ही हे अशा प्रकारे वरती पाणी दिसून येतं. 3 दिवस रोज याचं पाणी मी बदलत होते. त्यानंतर एका भांड्यामध्ये यातील जे पाणी आहे ते पूर्ण मी चीक येईपर्यंत निथळून घेणार आहे. आणि इथं बघू शकता हा अशा प्रकारे रव्याचा चीक निघलेला आहे. जोपर्यंत चीक पडत नाही तोपर्यंत त्यातील पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. आता हा चीक मी एका भांड्यामध्ये घालून याला अशा प्रकारे मी मोजून घेतलेला आहे आणि हे एवढं भांडं इथं चीक तयार झालेलं आहे. जेवढा चीक तेवढं तुम्ही पाणी अशा प्रमाणात पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि जेवढा चीक तयार झाला आहे तेवढंच मी इथं पाणी घेतलेलं आहे. एका कढईमध्ये गॅस मंद आचेवरती ठेवून त्यामध्ये सर्वात अगोदर इथं मी पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ आणि एक अर्धा चमचा पापडखार घालून घेतलेला आहे.
मीठ कमी प्रमाणातच घालायचं आहे, कारण ही कुरडई सुकल्यानंतर यामध्ये मिठाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे मीठ हे थोड्या प्रमाणातच घालायचं आहे. या पाण्याला उकळी आल्यानंतर जो तयार चीक आहे तो मी यामध्ये घालून लाटण्याने अशा प्रकारे ढवळून घेतलेला आहे. ह्याला सतत असं ढवळून घ्यायचं आहे, गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. आणि पूर्ण हा चीक इथं मी अशा प्रकारे कढईमध्ये घालून घेतलेला आहे. आणि हे अशा प्रकारे मी लाटण्याने एका हाताने चीक घालायचा आहे आणि एका हाताने हा लाटण्याने ढवळून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनटं हा अशा प्रकारे लाटण्याने ढवळून घेऊन एक 5 ते 7 मिनटं बघू शकता हा अशा प्रकारे रवा शिजलेला आहे. एक 2 मिनटं याला मी झाकण ठेवून याची वाफ काढून घेणार आहे. आणि अगदी 2च मिनटं फक्त याची वाफ काढायची आहे, नाहीतर हा रवा खाली लागण्याची शक्यता आहे. आणि हे अशा प्रकारे ही मधून अशी रेष आली म्हणजे आपला रवा पूर्ण शिजलेला आहे असं समजायचं आहे. इथं बघू शकता रव्याची खूप मस्त अशी गोळी तयार झालेली आहे इथं आणि रवा खूप छान असा शिजलेला आहे. रवा छान शिजल्यानंतरच आपल्या कुरडया छान येतात, म्हणजे त्या सुकल्यानंतर तुटत नाहीत. आणि इथं रवा पूर्ण असा मस्त लोण्यासारखा शिजलेला आहे. त्यानंतर एका अशा प्रकारे साशामध्ये मी होलाची फिरकी घालून घेतलेली आहे आणि याला मी चमच्याने घालून घेणार आहे. ह्या साशामध्ये मी जे तयार पीठ आहे ते मी घालून घेतलेलं आहे आणि एका प्लास्टिक सीटवरती या कुरडया मी गाळून घेणार आहे. तांदळाच्या कुरडई प्रमाणेच ह्या कुरडया पण तितक्याच चवीला छान लागतात. आणि ह्या अशा प्रकारे मी कुरडया गाळून घेतलेल्या आहे. हे पीठ गरम असतानाच याला पटपट गाळून घ्यावं लागतं, म्हणजे त्यानंतर त्यामध्ये थंड झाल्यानंतर गुठळ्या होतात. त्यामुळे हे जितकं गरम असेल तितकंच हे पीठ तुम्ही गाळून घ्यायचं आहे.
आणि सर्व पिठाच्या मी इथं कुरडया गाळून घेतलेल्या आहेत. याला मी 2 दिवस उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये याला सुकवून घेतलेल्या आहेत. आणि इथं बघू शकता खूप मस्त अशा कुरडया पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जितक्या प्रमाणात हव्या आहेत तितक्या प्रमाणात तुम्ही या पद्धतीने कुरडया बनवू शकता. इथं तेल गरम करत ठेवलं आहे. तेलामध्ये मी एक कुरडई तुम्हाला तळून दाखवणार आहे. आणि इथं बघू शकता ती कुरडई किती छान अशी तिप्पट चौपट अशी फुललेली आहे. आणि ही कुरडई वर्षभर आरामात पुरते आणि जास्त तेलही या रव्याच्या कुरडया शोषून घेत नाहीत. अगदी कमी तेलकट अशा या कुरडया बनवून तयार होतात. आणि मस्त अशी कुरडई फुललेली आहे ही. इथं बघू शकता तुम्ही, अगदी कमी तेलकट अशी ही कुरडई इथं तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.